लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश आलं, पण त्यावेळी विजयाच्या जास्त चर्चा झाल्या त्या शरद पवार गटाच्या. शरद पवारांनी आपले 10 पैकी 8 खासदार या निवडणुकीत निवडून आणले. विधानसभेच्या आधीही शरद पवारांची राज्यात हवा असल्याचं दिसत होतं. त्यामुळं वाऱ्याची दिशा ओळखून भाजप, अजित पवार गटाच्या अनेक नेत्यांनी शरद पवार गटात प्रवेश करून आपली आमदारकी फिक्स करण्याचा प्रयत्न केला. पण विधानसभेत राज्यातला सगळ्यात छोटा पक्ष ठरला तो शरद पवार गट. 87 जागा लढणाऱ्या पवारांच्या पक्षाला फक्त 10 जागांवर समाधान मानावं लागलं. ज्यांनी निवडणुकीच्या तोंडावर पवारांकडे येऊन तिकीट मिळवलं त्यातला अनेकांचा पराभव झाला. या पराभवानंतर शरद पवार गटाचे वासे फिरल्याचं दिसून येत आहे. पराभूत झालेल्या काही नेत्यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. तर भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रेंनी सागर बंगल्यावर जाऊन देवेंद्र फडणवीसांशी चर्चा केली. त्यामुळं विधानसभेच्या आधी मोठी भरती झालेल्या शरद पवार गटाला आता मात्र गळती लागल्याची चर्चा होते. तर दुसरीकडं पवारच काही नेत्यांना सत्तेच्या छत्रछायेत पाठवण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. पण आगामी काळात पवारांना सोडून जाणाऱ्या लोकांची यादी वाढण्याची शक्यता आहे. या यादीत कोण कोण असू शकतं आणि त्यामागची कारणं काय असू शकतात पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाला फक्त 10 जागा मिळाल्यानंतर पराभूत नेत्यांसह आमदार खासदारांमध्ये चलबिचल सुरू झाल्याचं दिसून येतं. महाविकास आघाडीतील अनेक नेते संपर्कात असल्याचा दावा महायुतीकडून केला जातोय. तर शरद पवार गटातील अनेक नेते आमच्या सोबत येण्यास तयार असल्याचा दावा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून केला जातोय. त्यातच भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रेंनी थेट फडणवीसांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. दुसरीकडे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचे निकटवर्तीय असलेले मानसिंग नाईक यांच्यासह श्रीगोंद्यात बंडखोरी करणारे राहुल जगताप यांनी अजित पवार यांची देवगिरी बंगल्यावर भेट घेतली. नाईक यांनी शिराळा मतदारसंघातून यंदा निवडणूक लढवली होती, पण त्यांचा भाजपच्या सत्यजित देशमुखांनी पराभव केला. तर तिकीट न मिळाल्यानं श्रीगोंद्यातून राहुल जगताप यांनी शरद पवार गटाकडून बंडखोरी केली, पण पराभव झाल्यानं त्यांनीही अजित पवारांची भेट घेतली आहे. जगताप आणि नाईक हे दोघंही राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. तसंच पारनेरमधून पत्नीचा पराभव झाल्यानंतर नगरचे खासदार निलेश लंकेंनीही आम्ही कधीही सत्तेसोबत जाऊ शकतो असं सूचक विधान केलंय. त्यामुळं शरद पवार गटाला गळती लागण्याची शक्यता वर्तवली जाते. आता यामध्ये पवारांची साथ सोडून कोण कोण जाऊ शकतं ते बघूयात. शरद पवारांची साथ सोडण्याची शक्यता असलेल्या नेत्यांमध्ये पहिलं नाव आहे ते ज्योती मेटे यांचं. बीडमधून लढण्यासाठी इच्छुक असलेल्या मेटे यांनी विधानसभेआधी शरद पवार गटात प्रवेश केला. मराठा नेते विनायक मेटे यांच्या पत्नी असल्यानं मराठा चेहरा म्हणून पवार ज्योती मेटेंना तिकीट देतील असं त्यावेळी बोललं जात होतं. त्यामुळं पवारांकडून बीड विधानसभेची उमेदवारी मिळेल असा विश्वास ज्योती मेटेंनाही होता. पक्षानं दिलेल्या सगळ्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीनं पार पाडू असं मेटे यांनी पक्षप्रवेशानंतर सांगितलं होतं. पण पवारांनी मात्र बीडमधून संदीप क्षीरसागर यांना पुन्हा संधी दिली. त्यानंतर मेटेंनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली, पण या निवडणुकीत त्यांचा दारुण पराभव झाला. 9768 मतं घेत मेटे थेट चौथ्या क्रमांकावर राहिल्या.
पण उमेदवारी न मिळाल्यानं मेटे शरद पवारांवर नाराज असल्याची चर्चा आहे. आता त्या पूर्ण वेळ शिवसंग्राम संघटनेसाठी कार्यरत राहण्याची शक्यता वर्तवली जाते. शरद पवारांची साथ सोडू शकतात असे पुढचे नेते म्हणजे हर्षवर्धन पाटील. आघाडीत अजित पवारांच्या कुरघोड्यांना कंटाळलेल्या पाटील यांनी 2019ला भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी इंदापूर विधानसभेची निवडणूक लढली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. तरीही भाजपनं राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी निवड करून त्यांचं पुनर्वसन केलं होतं. पण शब्द देऊनही 2024ला इंदापूरची उमेदवारी मिळत नसल्याचं कारण सांगत हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हाती घेतली. पण अजित पवारांच्या दत्तामामा भरणेंनी त्यांचा 19,410 मतांनी पराभव केला. हा त्यांचा सलग तिसरा पराभव ठरलाय. त्यामुळं माजी मंत्री राहिलेले पाटील आपलं राजकीय भवितव्य शाबूत ठेवण्यासाठी पुन्हा एकदा सत्तेतील भाजपच्या जवळ जातील अशी चर्चा आहे. पवारांची साथ सोडणाऱ्यांमध्ये पुढचं नाव असू शकतं ते म्हणजे समरजित घाटगे यांचं. 2019ला समरजित घाटगे भाजपकडून कागल विधानसभा लढण्यासाठी इच्छुक होते. पण तेव्हा ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळं समरजित घाटगेंनी तेव्हा अपक्ष निवडणूक लढवली आणि ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. पण यावेळी कुठल्याही परिस्थितीत त्यांना पक्षाचं तिकीट हवं होतं. पण अजित पवारांच्या महायुतीत येण्यानं ही जागा हसन मुश्रीफांना सुटणार हे फिक्स होतं. त्यामुळं घाटगेंनी शरद पवार गटात प्रवेश केला. गेल्या निवडणुकीत अपक्ष म्हणून 88,000 मतं घेणाऱ्या घाटगेंना यंदा विजयाची आशा होती. मात्र त्यांचा 11,581 मतांनी पराभव झाला. यानंतर त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क साधल्याची चर्चा आहे. त्यामुळं घाटगे पुन्हा घरवापसी करण्याची शक्यता वर्तवली जाते. पवारांची साथ सोडू शकतात असे पुढचे नेते म्हणजे राजेंद्र शिंगणे. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अजित पवारांना साथ देणारे शिंगणे यांनी विधानसभेच्या तोंडावर अचानक आपला सूर बदलला. मी जिल्हा बँक वाचवण्यासाठी अजितदादांसोबत गेलो होतो, मात्र माझं मन पवार साहेबांसोबतच होतं असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी तुतारी हाती घेत शरद पवार गटात प्रवेश केला. निवडणुकीत त्यांचा अजित पवार गटाचे मनोज कायंदे यांनी 4,650 मतांनी पराभव केलाय. त्यामुळे शिंगणे पुन्हा एकदा सत्तेच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे. पण अजित पवार गटानं त्यांना अडचणीतून बाहेर काढलेलं असताना त्यांनी ऐनवेळी शरद पवार गटात प्रवेश केल्यानं अजित पवार गट त्यांना थारा देणार नाही असंच बोललं जात आहे. त्यामुळं शिंगणेंचं पुढं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे gyayak patni यांचं. कारण ज्या विधानसभा मतदारसंघातून gyayak patni यांचे वडील राजेंद्र पाटणी हे भाजपचे आमदार होते, त्यांच्या मृत्यूनंतर gyayak patni यांना उमेदवारी मिळण्याची अपेक्षा होती. भाजपनं मात्र ऐनवेळी पक्षांतर करून आलेल्या सई डहाके यांना रिंगणात उतरवलं. भाजपकडून उमेदवारी डावलल्यानं पाटणी यांनी तुतारी हाती घेतली. निवडणुकीत मात्र त्यांचा डहाके यांनी 35,000 मतांनी पराभव केलाय. या पराभवानंतर gyayak patni पुन्हा एकदा भाजपमध्ये परतण्याची शक्यता आहे. पवारांची साथ सोडू शकणाऱ्या नेत्यांच्या यादीत शरद पवारांचे विश्वासू jayant patil यांच्या नावाचीही चर्चा होते. ही चर्चा गेल्या काही वर्षांपासून सुरू असली तरी पाटील यांनी आपल्या पक्षासाठी मोठे कष्ट घेतल्याचंही दिसून आलं.
दरम्यान भाजप Jayant Patil यांना आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्नात असल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच राष्ट्रवादी फुटल्यानंतर Jayant Patil यांच्यासाठी जलसंधारण मंत्रालय राखून ठेवल्याची चर्चा झाली. आता पक्षाच्या जास्तीत जास्त जागा मिळवून देण्यासाठी पाटलांनी महाराष्ट्र पिंजून काढला. भावी मुख्यमंत्री म्हणूनही त्यांच्या नावाची चर्चा होत होती. पण इस्लामपूर विधानसभेतून विजयासाठी त्यांना झगडावं लागलं. दरवेळी मोठं लीड घेणाऱ्या Jayant Patil यांचा यावेळी फक्त 13,027 मतांनी विजय झाला. आता त्यांची राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून 6 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यातच पक्षानं गटनेता म्हणून जितेंद्र आव्हाड आणि प्रतोद म्हणून रोहित पाटील यांची निवड केली आहे. त्यामुळं पाटील यांच्याकडं कोणती जबाबदारी येणार याची चर्चा सुरू आहे. त्यातच रोहित पवार यांनी पक्षात भाकरी फिरवण्याचं सूचक विधान केलंय. पाटील आणि रोहित पवार यांच्यात सुप्त संघर्ष सुरू असल्याचं सर्वश्रुत आहे. आता त्यांचे निकटवर्ती असलेले मानसिंग नाईक यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळं Jayant Patil हे काय निर्णय घेणार याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. यासोबतच विधानसभेसाठी काँग्रेसमधून शरद पवार गटात आलेले सत्यशील शेरकर यांनी जुन्नरमधून तर राजेसाहेब देशमुख यांनी परळीतून निवडणूक लढवली होती. या दोघांचाही निवडणुकीत पराभव झाला. त्यामुळे शेरकर हे आता पुन्हा तटस्थ भूमिकेत जाण्याची शक्यता आहे. तर समोर धनंजय मुंडे असल्यानं देशमुख काय निर्णय घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. दुसरीकडे मात्र पवारच आपल्या शिलेदारांना सेफ करण्यासाठी सत्तेतील पक्षात पाठवत असल्याचीही चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, पराभवामुळे नेते शरद पवारांना सोडतायत की पवारच त्यांना सेफ करतायत? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.